पिंपरी येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनंतर धक्कादायक तपशील समोर येतोय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या घरचे रुग्णालयात गेले असता आमच्या मुलीला काय झाले अशी विचारणा केली असता तिच्या जावयानं तुझ्या मुलीला मारून टाकले असं उत्तर दिलं, ज्यामुळे वैष्णवीच्या घरचे हादरले. वैष्णवी आणि तिचा नवरा यांच्यात सतत खटके उडत होते. सासू तिला अतोनात छळायची. वैष्णवीच्या सासरची मंडळी तिला सतत मारहाण करून माहेरी पाठवून द्यायचे आणि पैशाची मागणी करत असे. काही दिवस वैष्णवीचे वडील आपल्या मुलीची समजूत काढून तिला सासरी पाठवून द्यायचे. लेकीला त्रास नको म्हणून त्यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, परंतु ज्यावेळी 2 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली तेव्हा त्यांनी नकार दिला. त्यानंतर वैष्णवीचा जास्त छळ करण्यास त्यांनी सुरुवात केली असं सांगताना वैष्णवीच्या वडिलांना रडू आवरेना. वैष्णवीचे वडील म्हणाले की 16 मे रोजी वैष्णवीच्या नवऱ्यानं फोन करून तुमच्या मुलीला घेऊन जा असं सांगितले. त्यानंतर काय झाले हे विचारण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी फोन केलं, मात्र सासरी कुणीही उत्तर दिलं नाही. दुपारी 4:30 वाजता वैष्णवीच्या नवऱ्यानं फोन करून वैष्णवीनं गळफास घेतला असून तुम्ही चेलाराम हॉस्पिटल बावधन इथं या असं सांगितले. त्यामुळे वैष्णवीचे वडील आणि त्यांचे नातेवाईक चेलाराम हॉस्पिटलमध्ये पोहोचले असता त्यांची मुलगी वैष्णवी बेशुद्ध अवस्थेत बेडवर पडलेली होती. वैष्णवीच्या वडिलांनी आणि त्यांचे दाजी उत्तम बहिरट यांनी डॉक्टरांना भेटून वैष्णवीच्या तब्येतीबाबत विचारपूस केली असता डॉक्टरांनी त्यांना सांगितले की पेशंट ही उपचार करण्यापूर्वीच मृत्यू झाली असून तिच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा दिसत आहेत. हे ऐकून वैष्णवीच्या वडिलांना मोठा धक्का बसला. त्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी वैष्णवीच्या अंगावरील मारहाणीच्या खुणा पाहिली असता तिचे दोन्हीही हातांवर, दोन्ही मांडींवर, पायावर, पाठीवर, डोक्यावर जखमेच्या खुणा तसेच गळ्याच्या हनुवटीवर कसला तरी लालसर वन दिसून आला. जेव्हा शशांक आणि त्याचे वडील राजेंद्र यांना वैष्णवीच्या अंगावरील जखमा कशानं झाल्या याची विचारणा केली असता शशांक आणि राजेंद्र यांनी सांगितले की तुला आधीच सांगितले होते आम्हाला पैसे पाहिजे, तुझ्या पोरीला आम्ही काय फुकट नांदवायचे काय, म्हणून मारून टाकलं तुझ्या पोरीला. जावयाच्या या शब्दांनी वैष्णवीच्या वडिलांना प्रचंड धक्का बसला. वडिलांनी आपल्या तक्रारीत म्हटलंय की त्यांच्या मुलीला हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून मृत्यूपूर्वी क्रूरपणे वागणूक देत होते. तिचा जाच करून तिचा खून केला गेलाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.